नमस्कार मंडळी, आशाची रसोईमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत साध्या सोप्या पद्धतीने कोळंबीचं झणझणीत कालवण, तेही कोणतंही ओलं वाटण न वापरता. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ लाईक केल्याशिवाय जाऊ नका. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. सर्वप्रथम आपल्याला तेल गरम करून घ्यायचे आहे आणि तेल गरम झाल्यावरती त्यात चिमूटभर हिंग, दोन बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या आणि एक चमचा आले लसूण पेस्ट टाकून चांगलं परतून घ्यायचं आहे. त्यातच दोन बारीक चिरलेले कांदे टाकून तो दोन मिनिटे मोठ्या आचेवरती परतून घ्यायचा. चवीनुसार मीठ ॲड करायचं आहे, जेणेकरून कांदा चांगला मऊसूत होईल आणि त्याची ग्रेव्ही बनायला मदत होईल. यातच आपल्याला एक बारीक चिरलेला टोमॅटो ॲड करून तो सुद्धा दोन मिनिटे मोठ्या आचेवर परतून घ्यायचा आहे. यातच अर्धा चमचा हळद, एक चमचा धना पावडर, अर्धा चमचा जिरा पावडर, गरजेनुसार काश्मीरी मिरची पावडर आणि कालवणाची चव वाढवण्यासाठी तीन ते चार कोकमाचे तुकडे घेऊन ते मसाल्यात चांगले परतून घ्यायचे आहेत. झणझणीत चव येण्यासाठी टाकायचा आहे कांदा लसूण मसाला आपल्या आवडीनुसार. आणि यात महत्त्वाचा मसाला मी वापरला आहे सुहानाचा फिश करी मसाला, तोही दहा रुपयाचं अर्ध पाकीट. मसाला परतत असताना जर तो खाली कढईला लागत असेल तर त्यात थोडंसं पाणी ॲड करायचं आणि तो चांगला उकळा येईपर्यंत शिजवून घ्यायचा. मसाले शिजल्यावर आता यात ॲड करायची आहे वाफलून घेतलेली कोळंबी. कोळंबी स्वच्छ साफ करायची आहे आणि पाण्यात मीठ आणि हळद टाकून ती शिजवून घ्यायची. असं केल्याने कालवणातली कोळंबी कच्ची राहणार नाही आणि कोळंबी चवीला सुद्धा छान होईल. पाच मिनिटे कोळंबी मसाल्यात शिजवून घेतल्यावर त्यात आपल्याला ॲड करायचं आहे पाणी. पाणी एवढंच ॲड करा जेवढं तुम्हाला कालवण हवं असेल. पाणी ॲड केल्यावर झाकण न ठेवता कालवण कमी आचेवर पंधरा ते वीस मिनटं चांगला उकळा येईपर्यंत शिजवून घ्यायचं आहे.
कालवणाला उकळा आल्यावर त्यात टाकायची आहे बारीक चिरलेली कोथिंबीर. तर मंडळी, अशा प्रकारे कोळंबीचे झटपट होणारे आणि चवीला झणझणीत असे कालवण तयार आहे. हे तुम्ही भाकरी, चपाती किंवा इंद्रायणी भातासोबत पोट भरून खाऊ शकता. त्याने तुमचं पोट भरेल पण मन नक्कीच भरणार नाही. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.